36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सांगोला तालुक्यातील मौजे एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील जमीन गट नंबर 353 मधील मूळ मालक मयत इसम नामे बाबुराव भोजू भोसले हा सन 2000 साली मयत झाला असताना देखील त्याच्या ठिकाणी तोतया इसम उभे करून सदरचा बनावट खरेदीदस्त बनावट आधार कार्ड तयार करून दुय्यम निबंधक कार्यालयात दिनांक 5 जुलै 2023 रोजी नोंदणी केलेली असल्यामुळे त्याबाबत शिवाजी भीमराव चव्हाण, दुय्यम निबंधक श्रेणी 1, सांगोला यांनी सांगोला पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम संहिता 420, 467, 468, 469, 471, 34, नोंदणी अधिनियम कलम 82 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना लिहून घेणारा समाधान सुखदेव माने, राहणार शेटफळ, तालुका पंढरपूर आणि साक्षीदार रामेश्वर सय्यप्पा माने, राहणार शेटफळ, तालुका पंढरपूर, समाधान तुकाराम दुधाळ, राहणार सावे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हे प्रथमदर्शनी आरोपी असल्याचं निदर्शनास आल्यामुळे त्यांना अटक करून अटक मुदतीत त्यांच्याकडे सखोल तपास केला असता सदरचा बनावट दस्त हा आरोपी समाधान सुखदेव माने, रामेश्वर सय्यप्पा माने, राहणार शेटफळ, समाधान तुकाराम दुधाळ, राहणार सावे, तसेच तोतया इसम बंडू शिवाजी पवार, राहणार वाटंबरे, तालुका सांगोला, किसन खडांगळे, राहणार चिंचोली रोड, सांगोला, शहाजी विठ्ठल भोसले, राहणार महूद रोड, सांगोला, बाळासाहेब शिवलिंग घोंगडे, राहणार विद्यानगर, सांगोला, यासीन अलाउद्दीन इनामदार, राहणार चिंचोली रोड, तालुका सांगोला या टोळीने संगनमत करून बनावट आधार कार्ड बनवून मताच्या ठिकाणी तोतया इसम बंडू संभाजी पवार, राहणार वाटंबरे, तालुका सांगोला यास उभे करून बनावट दस्त तयार केलेले आहे. यातील 4 आरोपींना अटक केली असून इतर आरोपी फरार आहेत. त्यांना लवकरात लवकर शोधून अटक करण्यात येईल आणि अजूनही सदर गुन्ह्यात आरोपी वाढण्याची शक्यता आहे, असं पोलीस निरीक्षक अनंत कुलकर्णी, सांगोला पोलीस ठाणे यांनी सांगितलंय. ही कामगिरी श्री शिरीष देशपांडे, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण प्रीतम कुमार यावलकर, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा विभाग मंगळवेढा विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Hemant Kumar Katkar, Balasaheb Patil, police constable Laxman Waghmode, police constable Wasim Shaikh तसेच सायबर पोलीस ठाणेकडील police head constable Yusuf Pathan यांनी मदत केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी राजेंद्र दीनानाथ लोखंडे सोबत नूर मोहम्मद मणेरी, सांगोला.